श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे अष्टमी आणि अष्टमी आज म्हटल्यानंतर पूर्ण आज कुलाचार करतात. तर बघा, आज परड्या वगैरे सर्व भरलेला आहे. तर आजचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा आणि पूर्ण परड्या कशा भरतात हे मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आमच्या इकडची पद्धत दाखवलेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोणी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आज अष्टमी असल्याकारणाने परड्या भरलेल्या आहेत आणि आज खूप देवींची यात्रासुद्धा असते. तर माझ्या माहेरची सुद्धा आज यात्रा आहे. तर यात्रेला काही जाणं झालं नाही, कारण हे सर्व कुलाचार वगैरे करायचा असतो. तर आज परड्या वगैरे भरलेल्या आहेत आणि परड्या कशा भरलेल्या आहेत मी पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत पहा.
तर बघा, आज अष्टमी असल्यामुळे आपल्या कलशातलं सर्व पाणी बदललेलं आहे आणि स्वच्छ असा घासून घेऊन आता त्या पाण्याची पूजा करायची आहे, म्हणजेच आपल्या गंगेचं पूजन करायचं आहे आणि कलश स्थापना करायची आहे. तर हा नेहमीचा माझा रोजचा देवघरातला कलश आहे आपल्या कुलदेवीचा. तर बघा, ह्याच्यामध्ये मी पाण्याची पूजा कशी करतात. सर्वप्रथम जो आपल्या कलशामधला 1 रुपयाचे नाणे आणि सुपारी टाकलेली आहे. त्याच्यानंतर हळदी, कुंकू, अक्षदा, फुलं आणि त्याच्यानंतर ह्याच्यात 5 पानं ठेवून सुंदर अशी बघा पानं छान हिरवीगार आहेत. तर अशी पानं ठेवून नारळ त्याच्यावरती ठेवून दिलेला आहे. तर अशा प्रकारे कलशाची सुद्धा पूजा केली जाते, कारण आज आहे अष्टमी. अष्टमी चैत्र महिन्यातली ही अष्टमी, ह्याचे खूप महत्त्व आहे. चैत्र महिना हा कुलाचार करण्यासाठी सर्व 12 महिन्यांपैकी सर्वात महत्त्वाचा महिना मानला जातो. ह्या महिन्यांमध्ये सर्व देवांची यात्रा असतात. तर सर्व आपल्या देवींची ज्या यात्रा असतात ते ह्या महिन्यामध्ये असतात आणि त्यातली त्यात ही अष्टमी, चैत्र पौर्णिमा ह्या तर खूपच महत्त्व आहे. 12 महिन्यांपैकी ह्या महिन्यातल्या अष्टमीचे पौर्णिमेचे खूप महत्त्व आहे. तर बघा, सुंदर अशी आपल्या कलशाची स्थापना झालेली आहे. त्याच्यावरती फूल वाहिलेलं आहे आणि पूजा झालेली आहे. तर इकडे चालू आहे आमच्या जी आई तुळजाभवानीची परडी आहे तर तिची पूजा. तर बघा आज अष्टमी असल्यामुळे परडीची पण पूजा करायची आणि सर्व आज कुलाचार करायचा आहे. म्हणजेच आज परड्या वगैरे भरतात. त्या दिवशी एकच आमची परडी होती भरायला. चैत्र पौर्णिमे दिवशी मला बाहेरच्या परड्या मिळाल्या नव्हत्या भरण्यासाठी, तर आज पुन्हा मी परड्या भरणार आहे, कारण आज अष्टमी आणि खूप महत्त्वाचा दिवस आहे आजचा कुलाचार करण्यासाठी. तर बघा आपली इकडे सुंदर अशी देवपूजा. तर देव स्वच्छ धुवून आपल्या आपल्या जागेवरती ठेवून दिलेले आहेत आणि इकडे जी आहे चालू ती माझी उतरंडीची पूजा. तर मी नेहमी उतरंडीची पूजा अशा प्रकारेच बाहेर करते आणि त्याच्यानंतर देवघरामध्ये स्थापन करते, कारण देवघरामध्ये हळदी कुंकू लावायला खूप अडचण होते, त्याच्यामुळे नेहमीच ही पूजा मी बाहेर करते उतरंडीची. तर बघा उतरंडीला सुंदर असं चंदन लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि पंचोपचारे अशी पूजा करून घेत आहे उतरंडीची. तर ह्या उतरंडीचं सुद्धा आज खूप महत्त्व आहे पूजा करायचं, कारण जे आहे आज अष्टमी आणि ह्याच्यामध्ये असतं जे धान्य, तर ही जी आहे ती आपल्या अन्नपूर्णा देवीची पूजा आहे. तर बघा आज माझ्या माहेरी अन्नपूर्णा देवीची यात्रासुद्धा आहे. मला काय जाणं झालं नाही, हे ते आमचे ग्रामदैवत आहेत. माझ्या माहेरची अन्नपूर्णा देवीची यात्रा म्हणजे आमचे ग्रामदैवत माहेरचं. तर आज खूप मोठी यात्रा असते तिकडं अष्टमीला, दरवर्षी खूप मोठी यात्रा असते. दरवर्षी जातो, पण आज ह्या वर्षी आई नसल्याकारणाने जायचा मूड नव्हता. आई नसल्यावर कोणासाठी जायचं, आपली आईच तिथं नाही तर, त्याच्यामुळे जाणं झालं नाही. तर बघा इकडे सुंदर अशी आपली पूजा झालेली आहे आणि इकडं चालू आहे आता स्वामींना छान अशी फुलं वाहून घेते, सर्व देवांना फुलं वाहून घेते, पंचोपचारे पूजा करून घेते आणि त्याच्यानंतर जे करायचे आहे ते आपल्याला परड्या भरायच्या आहेत. तर मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे परड्या कशा प्रकारे भरल्या जातात. मी नेहमीच सांगत असते व्हिडिओमध्ये की सर्वात अगोदर आपला कुलाचार आणि नंतर बाकीच्या सेवा येतात. आपले आई आणि बाप म्हणजे कुलदेवी आणि कुलदैवत, ग्रामदैवत ह्यांचे सर्व यथार्थ करायचे आणि मग बाकीच्या आपल्या आवडीच्या देवतांची पूजा करायची किंवा आपल्या सेवा करायची. तर सर्वात अगोदर जी सेवा असती ती आपले कुलदेवी आणि कुलदेवताची असती. तर बघा केंद्रामध्ये जे ज्या महिला केंद्रामध्ये जातात त्यांनासुद्धा माहिती असेल बघा, केंद्रामध्ये नेहमी सांगतात की आपलं कुलाचारसुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. स्वामी सेवा करा, पण सर्वात अगोदर कुलाचार करा आणि त्याच्यानंतर स्वामी सेवा करा. तर बघा इकडे सुंदर अशी आपली पूजा झालेली आहे आणि आता चालू आहे आरती. तर देवांची आरती करणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. मी पाठीमागं पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपली रोजची नित्य देवपूजा झाली की देवांची आपली छोटी मोठी जी कुठली आरती येते ती आरती म्हणावी. कुठल्या आरत्या जमत नसेल तर फक्त आपल्या गणपतीची जरी आरती म्हटलं तर बघा गणरायाला तर खूप मोठा असा मान आहे. सर्वात अगोदर गणेशाची पूजा केली जाते. कुठलंही आपलं काय कार्य कुठलंही काही असो तर सर्वात अगोदर आपल्या श्री गणेशाची पूजा केली जाते. कारण आपल्या श्री गणेशाला अधिपतीचा मान आहे, म्हणजे सर्व देवतांच्या अगोदर आपल्या श्री गणेशाची पूजा केली जाते. म्हणून बघा आपल्याला कुठली आरती जमली नाही तरी सकाळी आपली श्री गणेशाची तरी आरती आपल्या देवघरामध्ये देवांची व्हावी. तर बघा इकडं सुंदर अशी आपली पूजा झालेली आहे आणि देवघरावरती जो मोरपीस लावलेला आहे तो किती सुंदर दिसतोय पहा. पाहू शकता तुम्ही सुंदर अशी आजची आपली देवपूजा. तर इकडे छान अशी रांगोळी काढून घेतलेली आहे, छोटीशी हाताने रांगोळी काढलेली आहे, आज छाप वगैरे उठवला नाही आणि सुंदर अशी आपल्या देवांची पूजा झालेली आहे. तर बघा आपल्या देवघरातल्या देवांची पूजा झाली की घरामध्ये किती छान असं वातावरण, भक्तिमय वातावरण पसरतं. तर झालेली आहे पूजा आणि इकडं स्वयंपाकसुद्धा झालेला आहे माझा आणि परड्यांचे नैवेद्य वगैरे सर्व तयार झालेले आहेत. ह्या आलेल्या आहेत आमच्या चुलत सासूबाई. तर त्या मला नेहमी सांगतात की म्हणजे सगळं आपलं कुलदेवीचं कसं करायचं हे सर्व व्यवस्थित त्या सांगत असतात नेहमीच. तर मला आता त्या सांगत आहेत, म्हणजे मार्गदर्शन देत आहेत की कसं करायचं सर्व, कसं करायचं, काय करायचं. कारण हे कुलाचार करताना नेहमी मी म्हाताऱ्या माणसाला जवळ घेत असते, कारण आपल्याकडून काही चुकायला नको. ह्या कारणाने आपल्याकडून काही चुकलं असेल तर आपल्याला समजत नाही, मग ते सांगितलेलं असलं म्हणजे आपल्याला व्यवस्थित आपल्याला सर्व करता येतं. तर इकडे चालू आहे, त्यांनी मला सांगितले हे पूजा करून घे अगोदर, सर्वात अगोदर. मी नेहमी भरते, पण कसं आहे आपल्याला म्हाताऱ्या माणसाने किंवा अनुभवी माणसाने सांगितलं तर आपल्याकडून चुकत वगैरे काय नाही. आणि कसं असतं बाकीचं आपण इतर सर्व देवांचं करू शकतो, पण कुलाचार हा खूप महत्त्वाचा असतो, त्याच्यामध्ये चूक होता कामा नये, कारण त्याचे खूप नंतर आपल्याला त्रास भोगावे लागतात. त्याच्यामुळे मी ही सर्व यथार्थ करण्यासाठी मी नेहमीच आमच्या सासूबाई नाहीत ह्यावेळेस, तर चुलत सासूबाईला बोलवलेलं आहे आणि त्यांचीसुद्धा परडी आहे तिथं. तर त्याच्यासाठी त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊन आपल्याला हे करून घेतलेलं आहे. आणि त्यांच्या गळ्यातसुद्धा माळा आहे आणि त्यांनासुद्धा हातावरती परडी आहे. तर अशा प्रकारे आता चालू आहे बघा माझी परडीची पूजा करायला.
तिला म्हणलं पान जरी नव्हतं तरी म्हणलं सुपारीचा तुकडा टाकायचा असतो, चालतो तसं बी आता.
कशात
मस्त आपण त्या दिवशी बी पान सुपारी घालून भरलेले ते.
व आहो आताशी भरायला लागली मी. कुणाकडे आहे तुमची परडी?
ठीक आहे.
बर बर भरायला लागली मी.
बर बर उघड की मग. हे आणायचं आहे, त्याला तेल घालावं लागतं.
आता काय पीठ मीठ घाल ना.
हे करते, निवद घालते आता पद्धतीला. हेच पुढं आहे माझ्या. कापराच वास जाते ते चालतं.
थांबा थांबा,
पुन्हा केलं पाणी
मी ते परत त्या दिवशीच केलं होतं पुरण, आज काय मग केलं
घालते. नाही आज नसते आमच्यात नेत्या काल निवडणूक करून काय असतं ते
त्या दिवशी.
पोटाच्या ना धुवून ठेवली, पोटाच्या फुला फुलात आता तुमचाच आहे तेवढं धुवून ठेव तुमच्या हे.
असं असतं का?
हां, बाकीच्या केलं असतं तुमचं. राहू दे, राहू दे, घातलाय आता.
तांदूळ भरायचं असतं का?
हां, त्यात तांदूळ असतो घातलं.
हा, इथं बसा, तिथं मोबाईल आहे, इथं बसा, इथं
हा,
नाही बरं, राहू दे.
आडवा येतोय म्हणून म्हणलं, दिसत नाही म्हणून म्हणलं होते का.
नाही नाही नाही.
माझ्या भरताना दसऱ्याच्या पण नाही गुढीनं कवा मोबाईलमध्ये माझ्या काढलं तुम्हाला माहितीच नाही.
<laughs>
मनीषा म्हणली इथं आणली मध्ये पडली.
तुमची परडी ह्याच्यात आहे का?
हा, ही काय या
काय पलीकडे मी तुला म्हणलं नाही.
बर बर
म्हणूनच आली मी का बाया.
बर बर, असू दे की, या की मग.
तुला यायला येईल.
त्या दिवशी पण हे केलं.
मी जोगा मागीत आले.
बरं झालं.
काय करू मग, काय आता रे होई नाही लयच मग कशाने सुजलाय काय नाही, बोट मला काहीच करून देणार.
का?
मग काल गेले लोंबकाळला, त्याने जास्त दुखायला लागला, सूज आले.
हां, जरा गरम पाण्याने चेक करा.
आमच्या ह्यांची आणलीच नाही पोरगी म्हणून झाली.
कवा
आम्ही ती पान बघायला गेली, ते तिकडे संतोष
का ते मनुष्य ते मनुष्य म्हणले की इकडं चहाची तिकडं नेली आहे म्हणे
नेलते तिने. हा,
कुणी?
तो पान झाला ते
मग तिथनं तुमच्या तानाची म्हणली, म्हणून म्हणलं रा बापू ते इथलं मी घेऊन जाते म्हणून त्यांना, म्हणून आणायचं.
आज भरायचे ते
अहो मी 1-1.5 तास झालं परडीचं इथं आणून आमची परडी ठेवली आहे. मला परड्याच मिळणार होत.
नेते असते.
तुम्हाला म्हणलं ना मी ना आमच्या रानात तिला चौथ्या आता एका मंगळवारी करते
त्या दिवशी केलं नव्हतं का येडायची काहीतरी पौर्णिमेच्या दिवशी?
नाही नाही, ती गावाला गेली ते
कुठे गेल?
तिच्या
अगं आता नाही ते पौर्णिमेला
मी नाही ते पौर्णिमेला मी भरलं होतं की, मी पण नव्याच्या पौर्णिमेला पुरण घातलं, भरलं, परत त्या दिवशी पण भरल्या पुरण घालून, आणि आज पुरण नाही घातलं म्हणलं आज आता
आहे का नाही ग? भरलं होतं, मी तर पुरण घालून घातलं ते नव्याच्या पौर्णिमेला. चालतं.
साखर पेळ्यात घालावं, त्यांचा निवेदाला घालायचं पिळायचं.
हा हा तसंच केलं. नाही दूध भात साखर घातलं त्याच्यावर.
पूजा कोणी
चालू दाखव.
असं सांगा कोण असलं म्हणजे करतो कळतंय का आपल्याला?
काय ते दुर्पा काय की
दुर्पाक नाही की गेलं तरी आम्हाला.
नाही, एकातच घालायचं, कोटंबाचंच घालायचं का बाय. पाच आणि पैसे असले तर ओवाळा आपलं ओवाळायचं.
आता ते पोरगी
नाही आळव आले.
असं करू का?
वीस.
हा म्हणा.
आई राधा उद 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 सदा आनंदीचा उद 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 येळकोट येळकोट ये मल्हारीचा येळकोट ये. कुणा कुणाच्या पडताय बघ पाणी संपलं की परत चालू. थांबा थांबा, जागा लाव बाय.
थोडं बाजूला
ही बाय कर.
तर बघा बॅक कॅमेऱ्याने स्वामींची पूजा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.